कानामध्ये ग झुंबा फुलानं झुब्याचं ग मोती खरं. कानामध्ये ग झुंबा फुलानं झुब्याचं ग मोती खरं. येलाला पदर चार काय पार्वताबाई, येलाला पदर चार काय पार्वताबाई.
आज औरखेडा कुंभीमध्ये आहे मेलघाट महोत्सव म्हणून एक कावड यात्रा इथे संपन्न होत आहे. आज भाजपचे तुषारदादा म्हणून आहेत, ते त्यांच्यासोबत आपण 2 मिनिटं चर्चा करू. दादा, काय सांगाल आपण या कावड यात्रेला सहभागी झाला?
येणाऱ्या या कावड यात्रेत जय श्री महाकाल ग्रुपतर्फे भव्य इथून कावड यात्रा संपन्न होत आहे. या कावड यात्रेला मी शुभेच्छा देतो आणि इथून निघणाऱ्या या कावड यात्रेतून असंख्य युवक इथे घडून यावं आणि नेहमीच कावड यात्रा शुभेच्छा देऊन
जरा सर्वांनी कावड उचलायचे, कावड उचलायचे सर्वांनी. जरा कावडजवळ जावे.
सहभागी होणार आहे.
यावर्षी हे दुसरं वर्ष आहे, तरी संख्या खूप जास्त आहे. तुमच्याकडून काय काय म्हणजे योजना केली आहे?
माझ्याकडून माझ्या परीने जे मदत होत असेल या कावड यात्रेला, ती मी मदत या युवक मंडळींना केलेली आहे. त्या माध्यमातून मी अनेक वेळेस या महाकाल ग्रुप असो, या बाबा देव देश धर्मासाठी मी नेहमीच सतर्क राहील.
आपल्यासोबत जुळलेले आहेत. दादा, काय सांगाल?
हा एका हिंदू संस्कृती जपणारा सण आहे आणि हे जोपर्यंत सुरू राहील आणि दिवसेंदिवस याचं रूपांतर हे एक भव्य मिरवणुकीत झालं पाहिजे आणि भविष्यातही सुमारे होत राहील. कारण की आता आपण जर पाहतो आहे, देव, देश, धर्म याच्यापासून कुठेतरी लोक दूर गेलेले आहेत, पण या सर्व युवकांच्यामुळे हे आज कुठेतरी जवळ येताना आपल्याला दिसत आहे आणि भविष्यात हे असंच नेहमी वाढत जाईल अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
इथे सगळे युवक हे यंग आहेत आणि याच्यानंतर दादा आहेत. दादा, काय सांगाल?
कावडचं दुसरं वर्ष आहे. याच्या अगोदर पहिलं वर्ष आमचं चांगलं ठरलं आणि हे पण चांगलं ठरलं, एवढंच सांगणं आहे आम्हाला आणि खरी श्रद्धाची कावड आहे.
यामध्ये पोलीस डिपार्टमेंट असो, ग्रामीण पोलीस असो या वाहतूक पोलीस नियम असो, याचं उल्लंघन यांच्याकडून होणार नाही.